खाली उतर. दादा, खाली उतर.
शांततेत आंदोलन करायला लावलंय.
खाली उतर.
लागू देऊ नका. शांततेत असू द्या, शांततेत चला.
ए, खाली उतरा, खाली उतरा.
आपल्याला शांततेत जायचंय.
खाली उतरा, खाली उतरा.
फक्त शांततेत चला. चालवा करायचं नाही.
ओ साहेब, ह्याच्यात बोला.
मी मी तुमच्यातलाच आहे. मला आता हे झालं, कोण होते ते पोरं मला घेऊन आले, आम्ही आलो का नाही? आम्ही चार ठिकाणी थांबून तुम्हाला शोधत इथपर्यंत आलो. आता मी तुमच्यासारखाच आहे, मी काय लय मोठा अधिकारी नाही. बरं, मलाही हे फोटो बिटो काढून वरती पाठवून मला लोक बोलवावं लागणार. आता मी एकटा जाऊन आतमध्ये शोधन आणि मला भेटणार का? बरं, अच्छा ऐका, बरं तुम्हाला पाठवायचं तर रॅलीचं काय करायचं आपण? मग मला फोर्स मागून हे करावं लागेल ना. बरं, एक गाडीचा विषय ना, आपल्या गाड्या काढू ना आपण. गाडी थांबवायची का? दादा, मला तुमचं.
ए, शिव्या देऊ नका, व्यवस्थित बोला.
हे काय असलं? आता मला सांगा, तुम्ही बोलता मी तुमच्यातलाच आहे ना. आता मी म्हणणार मी लगेच होणार आहे का ते? मलाही पुढे वरती अधिकाऱ्यांना बोलावं लागेल का नाही? तर मी तुमच्यासाठी पळत आलो, येऊ राहिलो ना.
तुमचा
विषय पण या.